नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील अल्टिनो कॉलनीतील सर सेनापती उमाबाई दाभाडे उद्यान येथे लाखो रुपये खर्च करून बनवण्यात आलेली लहान मुलांची टॉय ट्रेन गेले अनेक दिवसांपासून बंद होती. सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे यांनी माहिती दिली असता 8 दिवसांपूर्वी या संदर्भातील वार्तांकन आम्ही केले होते. तसेच अन्य काही वृत्तपत्रांनी व चॅनेलनेही या संदर्भात बातम्या प्रसारित केल्या होत्या. या सर्व बातम्यांचा प्रभाव व आशिष खांडगे यांचा पाठपुरावा यामुळे तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून ही टॉय ट्रेन दुरुस्त करून घेतली. ही झुकझुक गाडी पुन्हा सुरू झाल्याने येथील बालचमूंचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. प्रशासनाने बातमीची दखल घेऊन त्वरित ही झुकझुक गाडी सुरू केल्याने येथील रहिवाशांनी तळेगाव दाभाडे नगर परिषद, आशिष खांडगे व पत्रकारांचे विशेष आभार मानले.
आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अल्टिनो कॉलनी या ठिकाणच्या उद्यानामध्ये गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी ही ट्रेन बंद आहे याची मागणी केली होती की लवकरात लवकर चालू करून देण्यात यावी. तर मुख्य अधिकारी आणि उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्ही मागणी केल्याप्रमाणे आज या लहान मुलांची ट्रेन लवकरात लवकर चालू करून दिली. त्याबद्दल नगर परिषद सर्वच कर्मचाऱ्यांचे आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे या गार्डनमध्ये खेळणी पण तुटलेली आहेत किंवा पाथवे तुटलेला आहे, याच्याकडं पण मुख्य अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन लोकांसाठी हे गार्डन सुसज्ज करण्यामध्ये लवकरात लवकर प्रयत्न करावा अशी या अल्टिनो कॉलनीमधील सर्व रहिवाशांच्या वतीने आम्ही मागणी करतो.
नमस्कार, मी दिनेश निळकंठ, रहिवासी अल्टिनो कॉलनी. मी प्रथमतः जनसेवक आशिषभाऊ खांडगे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद यांचं खूप खूप आभार मानतो की आमच्या कॉलनीचं वैभव असलेलं फुलराणी तळेगावची ही गाडी बऱ्याच दिवसापासून बंद होती आणि आमच्या इथल्या मुलांचे जी हिरमोड होत होती तर ती यांच्या सतर्कतेमुळे आणि तळेगावातील पत्रकारांच्या सहकार्यामुळे जी बातमी लावली आणि त्याची दखल या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या कार्यसम्राट मुख्याधिकारी साहेबांनी घेतल्यामुळे हा जो प्रश्न आहे हा आशिष भाऊ खांडगे यांच्या माध्यमातून सुटला. त्याबद्दल मी आमच्या सर्व समस्त अल्टिनो कॉलनीच्या रहिवाशांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्याचबरोबर मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी अजून या गार्डनचं वैभव कसं वाढेल याकडे जर लक्ष दिलं तर निश्चितच तळेगावच्या वैभवामध्ये या अल्टिनो कॉलनीमुळे भर पडणार आहे. धन्यवाद.
मेरा नाम भावना हेमंत बादशाह है. मैं यही कॉलोनी में रहती हूँ. काफ़ी टाइम से यहाँ पे ट्रेन बंद थी. बच्चे काफ़ी टाइम से ऐसे ही खेलते थे और ट्रेन के लिए काफी लोग आते थे और वो बंद होने के कारण सब ऐसे ही मायूस होकर यहाँ से चले जाते थे। आशीष भाऊ खांडगे दादा ने ये ट्रेन चालू कराई। हमारे तलेगांव के पत्रकार और हमारे <laughs> राठौर दादा, इन सबके सहयोग से यहाँ की जो ये ट्रेन है, ये दोबारा शुरू हुई है और हमारे कॉलोनी के बच्चे काफी खुश है। कॉलोनी के क्या, बाहर के भी बच्चे काफी खुश है यहाँ आके। Thank you.
हे तळेगाव मधली ट्रेन बिघडली होती तेव्हा आम्हाला खूप हे होतं आणि जेव्हा ट्रेन चालू झाली आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
आमच्या गार्डन मधली ट्रेन खराब झाली म्हणून आम्ही इकडं तिकडं रोज खेळायचो आणि इकडं काही पण खेळायला नव्हतं. आणि तेव्हा जेव्हा ही ट्रेन चालू झाली तेव्हा आम्हाला खूप मजा आली. धन्यवाद.
अकेश भाऊ खांडगे यांनी ट्रेन चालू केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
रेश्मा फडतरे, तळेगाव स्टेशन.